आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल. जिल्हा वार्षिक योजना दोन हजार तेवीस चोवीस ते दोन हजार पंचवीस अंतर्गत एकूण पाचशे सत्तेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस लक्ष निधी भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी पाथरी नगर परिषद समोर आमरण उपोषण. पाथरी नगर परिषदेसमोर उपोषणकर्ते हमीद खान यांच्या वतीनं बेमुदत आमरण उपोषण सुरू करून परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करत निवेदनाद्वारे पुढील मागणी करण्यात आली आहे. जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार तेवीस चोवीस ते दोन हजार पंचवीस अंतर्गत एकूण पाचशे सत्तेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस लक्ष निधीचा पाथरी नगर परिषदचे मुख्य अधिकारी तुकाराम कदम संबंधित अधिकारी यांनी कोट्यावधी रुपयांची शासनाची फसवणूक केली आहे. उपोषणकर्ते हमीद खान यांनी माहिती अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत पाथरी नगर परिषदेमध्ये सदरील विषयाची माहिती मागितली होती. माहिती प्राप्त झाल्यानुसार जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत पाथरी नगर परिषदेला एकूण पाचशे सत्तेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस लक्ष निधी प्राप्त झाला होता. सदर निधीमध्ये विद्युत विभागामार्फत V K T electric and solar या एजन्सीला पाथरी नगर परिषद हद्दीतील नऊ metre street L E D निविदा प्राप्त होऊन पाथरी नगर परिषदेने कार्यारंभ आदेश दिले होते. सदर एजन्सीने कुठलेही काम न करता आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी काम हे चालू स्थितीत दाखवून शंभर टक्के देयक असे अस एकूण दोन कोटी सत्याऐंशी लाखाचं बिल पाथरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुकाराम कदम आणि संबंधित अधिकारी यांनी V K T electrical and solar या एजन्सीशी संगनमत करून कोणतीही साईट व्हिजिट न करता शासनाची दिशाभूल करून कोट्यावधीचं बिल उचलले आहे. सदरील कामाची तात्काळ चौकशी करून निधीमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकारी, कंत्राटदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
माझी मागणी ही आहे की जिल्हा वार्षिक योजना दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये जे निधी उपलब्ध झाला होता पाथरी नगर परिषदेला, तर त्यामध्ये काही स्ट्रीट लाईटचे इथे निविदा निघालेले होते आणि ती निविदा विकेटी कंपनीला यांना अं, मिळाली होती. आणि विकेटी कंपनीने दोन सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी दोन कोटी सत्याऐंशी लाख रुपये या नगर परिषदेनंतर बिल उचललेलं आहे. आणि प्रत्यक्षात आज दोन मे जरी झालं तर अं, या प्रभागांमध्ये काम सुद्धा झालेलं नाहीये. तर कालपासून त्यांनी हे अं, कामे आहेत ते सुरू केलेली आहेत. आणि अं, श- अं, हे जे कुंडलकर मॅडम आणि तत्कालीन मुख्याधिकारी होते तुकाराम कदम आणि ह्या सगळ्यांनी संगनमत करून हे भ्रष्टाचार केलेला आहे. तर भ्रष्टाचार असा आहे की जानेवारीमध्ये त्यांनी बिल घेतलं आणि काम ते आता करायचं आहे. जानेवारीमध्ये बिल घेतलं तर काम डिसेंबरमध्ये व्हायला पाहिजे होतं किंवा जानेवारीमध्ये व्हायला पाहिजे होतं. त्यांनी बिल घेतलंय जानेवारीमध्ये आणि काम करतायत आता दोन मेला.
माझी मागणी हे आहे की हे जे हलगर्जीपणा करणारे आणि शिस्तभंग करणारे जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती निलंब फौजदारी गुन्हा दाखल करून निलंबनाची कारवाई व्हायला पाहिजे आणि ते जे, जे सुरू असलेले काम आहे त्या कामाची सखोल चौकशी होऊन त्या कामाचा दर्जा, त्या कामाचे लाईट कुठल्या कंपनीचे आहे, ते पाईप कुठल्या कंपनीचे, वायरची क्वालिटी काय आहे, या सगळ्या ब- कामाची सखोल चौकशी होऊन त्याचे सगळे प्रमाणपत्र त्या कंपनीचे हे अं, चौकशी करून त्या त्या कंपनीवरती फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे.
त्याच्यामध्ये अं,
सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस ला मी जिल्हाधिकारी साहेबांकडे तक्रार केली होती आणि परभणी नगर परिषदेचे सहाय्यक आयुक्त जगताप साहेब यांनाही प्रत्यक्ष जाऊन भेटलो होतो, त्यांना सगळे पुरावे दिले होते, तरी त्यांनी अजूनपर्यंत त्याच्या कारवाई केलेली नाही. तर पर- जिल्हा प्रशासन व जिल्हाधिकारी महोदय हे सगळे या यामध्ये या भ्रष्ट अधिकाऱ्यांना सपोर्ट करत आहे. अधिकारी महोदयांना एवढंच म्हणणं आहे की त्यांनी ह्या तात्काळ या प्रकरणाची चौकशी समिती नेमावी आणि इथे आपला पथक पाठवून स्पॉट पंचनामा करावा. त्यांनी त्या काळामध्ये इथे काम केलेले आहेत की के- केलेले आहेत की नाही आणि झालेले काम हे दर्जेदार आहे का नाही किंवा निकृष्ट आहे आणि जे पोल लावले आहेत ते क्वालिटीचे आहेत का नाही आणि ते स्ट्रीट लाईट, ते वायर सगळं त्याचा स्पॉट पंचनामा करावा आणि त्या चौकशी समितीमध्ये आमचा एक माणूस त्या चौ चौकशी स- समितीमध्ये सदस्य म्हणून नेमावा आणि त्यानंतर मी या उपोषणाचं काय करायचं ते नंतरच्या डिसिजन घेईन.